तो अभी उसी की वजह से दूर का भी तो नंबर आ रहा है। तो आपको देखो यहाँ पे करना है ना, तो सादे से सादा कांच के साथ लेंगे तो छः सौ रुपया, फाइबर के साथ लेंगे तो आठ सौ रुपया।
सोलह जो है स्टील और बत्तीस में एकदम
राहुल काय
योगा में।
जनसेवेला प्राधान्य देऊ देऊन गेली अनेक वर्ष पनवेल महानगरपालिका क्षेत्रातल्या खारघर प्रभाग क्रमांक सहामध्ये लोकसेवा करणारे पनवेल महानगरपालिकेतील नगरसेवक अर्थात ॲडव्होकेट नरेश ठाकूर. खरं तर आपण पाहिलं की एक भूमिपुत्र युवा नेता, एक युवा कार्यकर्ता ज्याला आशीर्वाद मिळाला. आता असं म्हणतो की समाजकारणातून राजकारणात येताना कोणाचा तरी वद वरद हस्त लागतं, कोणाचा तरी आशीर्वाद लागतो. आणि अर्थात रायगडचे माजी खासदार आणि लोकनेते रामशेठ ठाकूर आणि पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचा आशीर्वाद जर लाभला तर राजकीय प्रवास हा नक्कीच सुखकर होणार आहे. आणि ही संधी कशी मिळाली, आज आपल्यासोबत आहेत पनवेल महापालिकेचे भाजपाचे नगरसेवक ॲडव्होकेट नरेश ठाकूर, भाजपाचे नगरसेवक आहेत आणि त्यांचा हा प्रवास आज खास विशेष दिवस आहे, कारण आज त्यांचा वाढदिवस आहे. आणि आपण पाहिलं की आज वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सर्वप्रथम सर नमस्कार, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार नमस्कार, धन्यवाद
आपला प्र-, सामाजिक आणि राजकीय प्रवास हा अतिशय रोमांचकारी आहे, कारण एक युवा कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता, एक वकील व्यवसायाने आणि एक राजकारणात संधी मिळते, निवडणुकीची संधी मिळते, पनवेल महापालिकेचे नगरसेवक झालात. हा प्रवास एकूणच काय मला सुरुवातीला लोकांना काय शुभेच्छा द्याल?
मागीजी, नमस्कार. आज सर्वप्रथम माझ्या वाढदिवसानिमित्त जे जे कोणी आपले सेक्टर दहाचे नागरिक आले त्यांना मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सांगू सांगू इच्छितो की दोन हजार चारला खऱ्या अर्थाने लोकनेते दिबा पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी सर्वप्रथम प्रकल्पग्रस्त बेरोजगार लघुउद्योग लघुउद्योग ही संस्था स्थापन केली आणि संस्थेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने मी एक सामाजिक कार्यक्रम करण्याचं सुरुवात केली आणि त्या त्या दिवसापासून आजपर्यंत मी केवळ सामाजिक कार्यक्रम कार्यक्रमापुढे काम करीत आहे.
आपण पाहिलं की सुरुवातीला जो प्रवास होता की एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आणि महापालिकेमध्ये संधी मिळाली, हा साधारणतः हा टप्पा कसा राहिला?
जेव्हा मी दोन हजार सहाला वकील झालो, वकील झाल्यानंतर मी सतत दहा वर्ष प्रॅक्टिस केली. प्रॅक्टिस केल्यानंतर खऱ्या अर्थाने रामशेठ ठाकूर साहेबांनी यांचा मला आशीर्वाद लाभला. त्यांनी बघितलं का नरेश ठाकूर काहीतरी करू शकतो, राजकारणामध्ये त्याला सामाजिक कार्य कार्यक्रमामध्ये जशी ओढ आहे तशी त्याला राजकारणामध्ये सुद्धा ओढ आहे. तेव्हा मला दोन हजार सतरामध्ये रामशेठ ठाकूर साहेब असतील, तसे आमदार प्रशांतजी ठाकूर असतील, परेशजी ठाकूर असतील, त्यांनी मला उमेदवारी दिली आणि ती त्या भारतीय जनता पार्टीच्या एक नगरसेवक म्हणून मी एक चांगल्या मताने निवडून आलो.
नक्कीच आपण नगरसेवक झालात, लोकांनी तुमच्यावरती विश्वास दाखवला, नवीन चेहरा होता पण समाजकारणामध्ये तुमचं नाव होतं. हे काम करत असताना दोन हजार सतरा पासून ज्या पद्धतीनं प्रभाग क्रमांक सहा असेल, कोपरा गाव आहे, सेक्टर दोन आठ दहा आहे, त्या संपूर्ण परिसरामध्ये आपण नगरसेवक म्हणून काम करताय, तर हा प्रवास कशा पद्धतीने झाला, काय सांगता येईल?
हा जो राजकारणातला जो माझा प्रवास आहे तो सातत्याने चांगल्या पद्धतीचा होत गेलेला आहे. जर कोपरा गाव कोपरा गावामध्ये राजकारणात जर बघितलं तर चांगल्या पद्धतीचे जे गावामध्ये जो विकास आहे तो करत करत राहिलो. गावामध्ये जर रस्ते असतील ते नवीन नवीन पद्धतीचे रस्ते बनवले. गावात पाण्याचा खूप प्रॉब्लेम होतं, पाण्याची टाकी बांधली गेली. अनेक जे काही गटारे असतील, लाईट्स, जो लोकांना काही त्याचा उपयोग उपयोगी होईल अशा जे ज्या वस्तू म्हणजे कामं, विकासाची कामं, मूलभूत जी कामं आहेत ती नेहमीच करत राहिलो आणि आजपर्यंत करत आहे.
विकास काम येस.
तसेच आपलं सेक्टर दहा सेक्टर दहा दोन हजार सतराच्या अगोदर बघितलं तर इथे कुठलेही रस्ते नव्हते. सगळेच नागरिक सांगते रस्ते नव्हते, लाईट्स नव्हती, अनेक प्रॉब्लेम असते, झाडे नव्हती, काही नव्हती. ते दोन हजार सतरा नंतर मी सातत्याने काम करीत राहिलो. आज जर बघितलं सर्वच आपले सेक्टर दहामधले माझ्या वार्डातले नगर नागरिक सांगतात की खरंच नरेश आज या सात आठ वर्षामध्ये रस्ते चांगले झाले, लाईट चांगली झाली, गाव सेक्टर दहामध्ये चांगले झाडं झाडं लावली गेली. म्हणजे एक एकंदरीत गार्डन्स म्हणा, वेगवेगळे मूलभूत विकासाची जी कामं आहेत ती सर्वच झालेली आहेत.
नाही, पण आपण पाहिलं की ज्या पद्धतीनं सर्वसामान्यांचा लोकप्रतिनिधी, एक आपला माणूस, ही जी एक लोकप्रतिनिधीबद्दलची जी भावना असते लोकांमध्ये ही कायमस्वरूपी राहिलेली आहे. हे प्रेम हे तुम्हाला सातत्यपूर्वक मिळालेलं आहे. लोकांच्या ह्या भावनेबद्दल आपण काय सांगू
लोकांना माहितीच आहे, जसं आमचे आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब आहेत त्यांना जर आम्ही एक कॉल केला ते बिझी असले तर रिटर्न आम्हाला कॉल येतो. असं कधी झालं नाही आहे त्यांना आम्ही कॉल केला कॉल उचलत नाहीत किंवा रिटर्न कॉल येत नाहीत. आणि तीच सवय आज मला त्यांच्याकडून मिळाली मिळाली आणि म्हणूनच सेक्टर दहामध्ये कुठलेही नागरिक असेल, कोपरा गावातले असेल किंवा आमच्या वाड्यातले असेल किंवा खारघरचे असेल, त्यांचा फोन आला तर मी नक्कीच रिसीव्ह करतो. मला आमदार साहेबांची आठवण होते. ह्या ते आम्ही जेव्हा त्यांना कॉल करतो ते तुरंत लगेच फोन उचलतात आणि मी पण तसंच लगेच फोन उचलतो. किंवा जर मला समजलं नसेल तर मी नंतर त्यांना कॉल करतो आणि त्यांची जी समस्या आहे ती जाणून घेतोय आणि त्यांची समस्या कशी दूर होईल याकडे मी सातत्याने काम करतो.
नक्कीच लोकसेवा किंवा लोकांची कामं हा एक माझा पहिलं प्राधान्य आहे. त्याच्यानंतर माझा आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचा उदार खरं तो खरं त्यांची एनर्जी हा वेगळाच विषय आहे, परंतु आमदार प्रशांत ठाकूरांच्या मर्जीतला नगरसेवक म्हणून तुमची साधारणतः चर्चा असते, साहेबांचा नेहमीच वरदहस्त असतो.
नक्कीच मला जर आमदार प्रशांत ठाकूर साहेबांचं नेहमीच माझ्याकडे लक्षसुद्धा असते, मी काय काम करतो याकडे त्यांचं वाच असते आणि खरंच त्या त्यांच्या जवळचा नगरसेवक आहे म्हणूनच मला पनवेल महानगरपालिकेमध्ये एक स्थायी समिती सभापतीचं मोठं पद दिलं.
नक्कीच आता आगामी काळातल्या निवडणुका येतात, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महापालिकेची निवडणूक लढली जाईल आणि इथला उमेदवार म्हणून आपल्याकडे भावी उमेदवार देखील पाहिलं जातं. लोकांना अपेक्षा आहे की आणखी विकास कामं व्हावीत, काय आश्वासित कराल लोकांना?
शंभर टक्के मला विश्वास आहे की आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील किंवा लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असतील किंवा आमचे सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेब असतील, ते नक्कीच मला प्रभाग क्रमांक सहामध्ये नक्कीच उमेदवारी देतील. कारण आहे की माझा मी लोकांच्या जनतेमध्ये जे लोक कामं करतो ते त्यांना जनता सांगत असते नेहमी मी काय काम करतो आणि म्हणून त्यांना सुद्धा विश्वास आहे माझ्यावर. तर नरेश ठाकूर आपला एक चांगला नगरसेवक आहे, चांगला कार्यकर्ता आहे, आपला भारतीय जनता पार्टीसाठी नेहमीच सदैव चांगला नेतृत्व काम करेल.
धन्यवाद. हे आहेत ॲडव्होकेट नरेश ठाकूर, जे पनवेल महानगरपालिकेतील भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहेत, प्रभाग क्रमांक सहाचं नेतृत्व करत आहेत. कोपरा कोपरा गावातील सेक्टर दोन आठ दहा असतील या संपूर्ण परिसरात काम करत असताना लोकांच्या कामांना प्राधान्य हा त्यांचा नेहमी ध्येय असतो आणि अर्थातच ह्या कामांची वाटचाल करत असताना पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचा आदर्श ठेवून, त्यांच्या कार्याचा आदर्श ठेवून आम्ही कार्य काम करत असतो असा विश्वास त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त व्यक्त केलेली आहे. साहेब, तुमच्या ह्या पुढच्या काळासाठी या वाढदिवसानिमित्त कोकण दर्पण परिवाराकडून आपणास खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.